आणि एक कापण्याचा. तर आता चला आपल्याला कापण्या पहिल्या करून घेऊया. तर कापण्या करण्यासाठी ते मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते एवढा गूळ घेतला आहे. इथं सूट, बडीशेप आणि वेलदुडे बारीक करून घेतले ती. तर ह्याच्यात आपल्याला गुळवणी करून घ्यायची आहे. तर पाणी मी गॅसवर पहिलंच गरम करायला ठेवलं आहे. आता त्यात गूळ टाकून घ्यायचं आहे. तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाक टाकू शकताय गूळ कमी जास्त. तर ही गुळवणी होती त्यावर इकडे मी दोन चमचे तूप बरं गरम करून घेतले. तर आता हे तूप आपण ह्याच्यात घालून घेऊया. तूप तेल काय पण चालतंय. आणि ह्याला थोडंसं चवी थोडंसं नॉर्मली मीठ टाकायचं, कारण आळणी ठेवायचं कसं. थोडंसं मीठ पण टाकून घेतलंय. आणि ही पण आपण सूट बडीशेप गेली बारीक केलेली ती पण टाकून घेऊया आपण ह्याच्यात. आता बेसन टाकून घ्यायचं. कसलं वारा सुटलं तरी तूप मग वेलदुडे टाकून घेतलेलं आहे ना आपण सगळं एक मिक्स करून घेऊया आता. तर तिकडं गुळवणी तयार होती आहे. एकमेकाला असं सोडून घेतलं म्हणजे कापण्या पण चांगल्या होत्या ना. आकाड लागले की कापण्या करावं म्हणते ती, त्याच्यामुळं करून घ्यायला लागली या कापण्या. तर झालं याला चोळून आता आपल्याला गुळवणी होती या, गुळवणी गार झाली त्याच्यात आपण टाकून घेऊया. आता ही गुळवणी गार झाली या, आपण हे ओतून घेऊया त्याच्यात.
आणि गुळवणीच्यात होती कशाच आहे पीठ नेमकं?
हम्म कापण्याचं.
कापण्याचं आहे वे.
हम्म
आणि हाताने ओय, पोळेल की.
झालंय गार आता.
त्या पिठाचाच वास यायला लागला आता करायच्या अगोदर. कमेंटमध्ये सांगा कोणी आकाडात असं काय काय करून खाल्लंय ते.
हम्म
हाय का नाही ग मम्मी?
आम्ही तर सुरुवात केली आता.
की तसं. हम्म. आता इथं
मस्त असं पीठ आता मळून तयार आहे. त्याला भिजाय ठेवूया असं थोड्या वेळ. तर इकडं तेल तापायला ठेवलं या आणि इथं कापण्याला तयार करायसाठी घेतलेत मी आता. चला मी लाटून घेते आता हे.
अरे वा,
दरवाजा मोठं करतो नाही, वारा येते. हम्म गरम झाले बघ किती.
हिस्ट्री काय बघायची, थोडं लागायचं त्यात. का भाजते का नाही?
कापण्याला उशीर लागतो, जाड असते त्या.
असते का? हा, भाजल्या भाजल्या. कलर किती भारी आलं त्याला.
बघू पाठी ती काढायला का.
कुठे गेले तर?
तर अशा पद्धतीने सगळ्या कापण्या आपल्याला करून घ्यायचे. आता दुसरं कापून घेतलंय.
हा, दुसरं कापून घेतलं दोस्त तिनं.
आता
आता ही काय नवीन प्रकार आहे?
कापण्याचाच एक प्रकार आहे.
गोल गोल, ही गोल गोल कापणे आहे त्या.
हम्म हम्म
आता आता किती झाल्या बघू दा, मोजू आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात झाल्या. टाक मग गोल गोल बे.
ही छान लागते ते खायला जरा. हम्म
त्या इकडची फुगडी गोल गोल.
मग
<laughs> ती काय झालं तयार बघ, काय त्याला म्हणते ते सशाचा कान.
जायचं कोणी कडनं वर.
शेवटचं इकडं तळून घेतलंय.
तर आमच्या कापण्या बघा पाठी भरून झालते हे का.
हा, चांगलंय चांगलंय.
तिकडे खायला पण सुरुवात केली लगेच.
हा, पप्पाने सुरुवात केली, पप्पाने केली, मी केली.
हा, सगळ्यांनी बघितलंय खाऊन. कसं झालतंय मग कापण्या?
हा, आज चांगल्या झाल्या ते गे.
होय हो, कसं झालतंय कापण्या?
हो,
एकदम भारी.
हा,
एकदम भारी.
एकदम भारी म्हण.
एकदम भारी.
हा हा
बर बर. चला कापण्या आमच्या झाले ते आकाडात करून खावा कापण्या.
हा
नाकाडात सगळीच खाते ती करून.
हा.
काय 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 काय
पप्पा म्हणजे ते कशाला गेले ते?
सांग सांग सांग.
तर चला, bye bye.
Bye bye.